नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींना पैसे मिळाले, अंगणवाडी सेविका मात्र प्रोत्साहन भत्त्यापासून वंचित, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडक्या बहिणी ला या लाडक्या बहिणींना पैसे मिळाले पण अंगणवाडी सेविका मात्र या प्रोत्साहन भत्त्यापासून कशा पद्धतीने वंचित आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडक्या बहिणींना पैसे मिळाले, अंगणवाडी सेविका मात्र प्रोत्साहन भत्त्यापासून वंचित. बघा, राज्य शासनाच्या या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत दोन हप्त्याचे तीन हजार रुपये पात्र महिलांच्या खात्यात जमा झाले. सप्टेंबर महिन्यांचा हप्ता देखील लवकरच लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग होणार आहे. परंतु परंतु दिवस रात्र एक करून लाडक्या बहिणीचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांना मात्र अजून एक पैसाही मिळालेला नाही. अहमदनगर जिल्ह्यातील पाच हजाराहून अधिक अंगणवाडी सेविका हे प्रोत्साहन भत्त्यापासून वंचित आहेत. खरं तर संपूर्ण महाराष्ट्रभर एकूणच या अहमदनगर जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर ज्या अंगणवाडी ताई या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले आहेत त्यांना एकही रुपया हा एकही रुपयाचा प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही हे या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. बघा, फक्त अंगणवाडी सेविकांनाच लाडक्या बहिणींचे अर्ज भरून घेण्याची परवानगी दिली आहे, मात्र मात्र त्यांना प्रत्यक्षात एकही रुपया मिळालेला नाही. बघा, राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली तेव्हा तेव्हा लाभार्थ्यांचे अर्ज भरून घेण्यासाठी आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका यासह यासह अकरा जणांना प्राधिकृत केले होते. परंतु सहा सप्टेंबरला सहा सप्टेंबरला एका नव्या आदेशाद्वारे फक्त फक्त अंगणवाडी सेविकांनाच या योजनेतील महिलांचे जे अर्ज आहे ते अर्ज भरून घेण्याची परवानगी दिली आहे. बघा, जिल्ह्यात पाच हजार तीनशे पंच्याहत्तर अंगणवाडी आहेत. यातील यातील रिक्त जागा वगळता पाच हजार अंगणवाडी सेविकांनी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांचे अर्ज भरून घेण्यात मोठी भूमिका बजावली. प्रत्येक लाभार्थी महिलेसाठी अंगणवाडी सेविकेला पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार येईल देण्यात येणार येईल असे सरकारने जाहीर केले होते. तसेच महिलांना मेळाव्याला आणण्याची जबाबदारीही अंगणवाडी सेविकांवर देण्यात आली होती. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे ही योजना शंभर टक्के यशस्वी करणारी ही महत्त्वपूर्ण अशी व्यक्ती म्हणजे या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत. एकूणच त्यांच्याकडे शासनाने लवकरात लवकर लक्ष देऊन अंगणवाडी सेविकेला जो पन्नास रुपयाचा प्रोत्साहन भत्ता होता तो भत्ता लवकरच मिळावं असं या ठिकाणी मागणी आहे. व एकूणच या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा जो आंदोलन होणार आहे उद्यापासून, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या या ठिकाणी मान्य होणं गरजेचं आहे. यासाठीच त्यांचं या ठिकाणी उपोषण सुरू होणार आहे. बघा, एकूणच या लाडक्या बहिणींना पैसे मिळाले, अंगणवाडी सेविका मात्र या प्रोत्साहन भत्त्यापासून वंचित. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.